कृषीप्रधान संस्कृतीचे प्रतीक असलेला बैलपोळा सण अरोली येथील शेतकऱ्याकडून उत्साहात साजरा करण्यात आला. शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे, तुझ्या घामाने फुलणाऱ्या पिकाला तुझ्या डोळ्यात सजू दे, या भावनेतून शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या राजाला विश्रांती दिली. बैलांना स्नान घालून सजवून गोडधोड नैवेद्य अर्पण करून त्यांची गावागावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत बाळासाहेब भुरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सदानंद निमकर, जिल्हा परिषद सदस्य योगेश देशमुख, माजी सरपंच नंदू धनकुटे, सरपंच रोशनी भुरे, ग्रामपंचायत सदस्य व शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. अरोली ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत व त्यांच्या सहकाऱ्यांनी सण शांततेत पार पाडण्यासाठी विशेष भूमिका बजावली. ग्रामस्थांनी याबद्दल त्यांचे आभार मानले.
नमस्कार, मी प्रशांत भुरे, माजी ग्रामपंचायत सदस्य अरोली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अरोली या गावामध्ये खूप मोठ्या उत्साहामध्ये पोळ्याचा सण आणि हा सण आपण सर्व शेतकरी वर्ग मिळून आपण साजरा करत आहोत. आपल्या या गावामध्ये कमीत कमी 10-5 गावातून लोक या पोळ्याला सहभागी होण्याकरता येतात. अतिशय उत्साहात या गावातला पोळा आम्ही सर्वजण, सर्व गावातील नागरिक आणि शेतकरी मिळून आम्ही हा सण साजरा करतो. खरोखरच हा सण शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे आणि या दृष्टीने सर्व शेतकरी वर्ग एकत्र येऊन बैल सजवतात. अगदी आनंदात डीजे सहित, वाजासहित, वाजागाजासहित या नदी परिसरामध्ये आम्ही बैलपोळा साजरा करतो आणि सर्व नागरिक या सणाला एकत्र येऊन साजरा करतात. त्यानिमित्त मी समस्त नागरिकांना, एरियातील सर्व नागरिकांना, बाहेर गावातील सर्व मंडळींना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना या शेतकऱ्यांना या पोळ्याच्या निमित्त सरकारने जो बोनस एक भेट स्वरूपात दिलं त्याबद्दल सरकारचे सुद्धा व या राज्याचे पालकमंत्री, या Nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल साहेब यांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी या सणाला शेतकऱ्यांच्या जो मदत ज्यावेळेस पाहिजे होती त्यावेळेस त्यांनी एक मदत शेतकऱ्यांना दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि परत सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
maharashtra24 करिता गौरी गणेश बोरकर, अरोली.